आज पाहूयात वडापावची रेसिपी नाश्त्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने. घरी तुम्ही अशा प्रकारे वडे बनवून पहा, अगदी कमी तेल पितात आणि खूप छान प्रकारे फुगतात. तुम्ही हे वडे पहा किती छान झालेले आहेत. तर एक वडा आपण इथे तोडून पाहूयात तर कसा झालेला आहे ते. मस्त दोन्ही साईडने तळून घेतलेला आहे. आता आपण छान हा वडा तोडून पाहूयात. तर पहा किती छान प्रकारे आपला वडा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. या प्रकारे जर तुम्ही वडे केले घरीच तर अजिबात तुमचे वडे तेल पिणार नाही आणि खूप छान तयार होतात. आणि अर्धा ते पाऊण किलो बटाट्यामध्ये जवळजवळ 20 ह्या आकाराचे वडे तयार होतात. चला आता मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले बटाट्याची चटणी बनवायची आहे आपल्याला. तर मी बटाटे उकडून छान इथे निथळत ठेवले होते साल काढून. तर बटाटे इथे आपल्याला निथळूनच घ्यायचे आहे, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश शिल्लक राहायला नको. त्यानंतर अशा प्रकारे वाटीने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे बटाटे. तर बटाटे पहा अगदी सहजासहजी स्मॅश होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर इतपत आपल्याला बटाटे हे उकडून घ्यायचे आहे कुकरला. इथे बटाटे उकडण्यासाठी तुम्हाला एक टिप्स सांगते. बटाटे उकडताना त्यामध्ये पाव चमचा मीठ घालावे. मीठ घातल्याने बटाटे हे लवकर उकडतात. तर पहा अगदी सहजासहजी इथे माझे बटाटे स्मॅश झालेले आहे. दुसरी टिप्स, तर बटाटे नेहमी उकडल्यानंतर निथळून घ्यायचे. निथळून घेतल्याने त्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात शिल्लक राहत नाही आणि आपली बटाट्याची चटणी ही अगदी अशी पातळ होत नाही, छान घट्टसर होते, जशी आपल्याला वड्यासाठी लागते तशीच. बटाटे इथे आपले छान स्मॅश करून घेतलेले आहे मी. आता हिरवी मिरची 6 ते 7 आणि कोथिंबीर इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही वाळलेली लाल मिरचीही घालू शकता. यामध्ये तुम्ही लसूण आणि थोडेसे आलं घातले तरी चालेल. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट आहे त्यामुळे मी यामध्ये वाटून घेतलेली नाही. आता इथे पहा वडे तळण्यासाठी इथे मी छान असे बॅटर बनवून घेतलेले आहे. हे बॅटर कसे बनवले आहे मी तुम्हाला सांगते. तर डाळीचे पीठ आपल्याला जेवढे लागेल तेवढे चाळून घ्यायचे. यामध्ये त्यामध्ये टाकलेले आहे ओवा. ओवा आपण हातावर चोळून घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा मीठ घालून लागेल तसे पाणी घालून अशा प्रकारे बॅटर बनवून घेतलेले आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता बॅटरची, झाकून ठेवलेले आहे. चला आता बटाटेही स्मॅश झालेले आहे आपले. मिक्सरमधून आपण कोथिंबीर आणि मिरचीही वाटून घेतलेली आहे. आता बटाट्याची चटणी पहिले बनवायला घेऊया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. मोठे चमचे भरून 2 ते 2.5 चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की यामध्ये घालायचं 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. छोट्या चमच्याने घातलेली आहे, मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने. मोहरीचा वापर चटणीमध्ये कमी करायचा किंवा नाही घातली तरी चालेल.
बघा, छान मोहरी आणि जिरे फुलले की ह्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता मी माझ्याकडे साठवून ठेवते, म्हणजे वाळवून ठेवते आणि लागेल तसा भाज्यांसाठी वापरते. त्यानंतर आपण जी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतली होती ते ह्यामध्ये घालायचं आहे. सर्व आता छान परतून घ्यायचं आहे 2 मिनिट. गॅस हा मंद आचेवर ठेवावा जेणेकरून हे जळणार नाही. मस्त सर्व बाजूने आता हे परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये घालूया आपण 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट. तर वड्यासाठी बटाट्याची चटणी बनवताना ह्यामध्ये कांदा घातलेला नाही. मी वड्यामध्ये अजिबात कांदा घालत नाही, त्यामुळे इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही. छान आता परतून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट यामध्ये. लो टू मीडियममध्येच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालते मी ह्यामध्ये. परत एकदा हळद आणि मीठ ह्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. थोडेसे तेल जर तुम्हाला कमी वाटले ह्यामध्ये तर तुम्ही नंतर घालू शकता, जसे मी घातलेले आहे. छान सर्व मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालायचं ओवा. तर ओवा असा हातावर चोळून घालावा जेणेकरून ह्यामध्ये खूप छान स्वाद येतो ओव्याचा. ओवाही यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. छान सर्व परतून झाल्यानंतर आपण यामध्ये घालूया स्मॅश केलेले बटाटे. तर कोथिंबीर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती म्हणून परत वापरलेली नाही. आता बटाटे छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे स्मॅश केलेले. स्मॅश केलेले बटाटा ह्यामध्ये घालताना गॅस हा आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. तर उलाटणीच्या साहाय्याने छान प्रकारे मसाल्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊयात. तर फ्रेंड्स, कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. छान आता आपण 5 मिनटं हे असं परतून घेणार आहोत. इथे पहा, 5 मिनिटांनंतर भाजीने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. अजिबात भाजी कढईला चिकटलेली नाही, म्हणजे आपली बटाट्याची चटणी छान परतली गेली आहे. आपली बटाट्याची चटणी तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि ही चटणी थंड होण्यासाठी ज्या प्लेटमध्ये बटाटे स्मॅश केले होते त्याच प्लेटमध्ये काढून घेतली आहे. उलटणीने ताटामध्ये सगळीकडे अशी चटणी पसरून घ्यायची जेणेकरून ही लवकर थंड होते. 5 मिनिटं चटणी थंड होतीये तोपर्यंत तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. पुढची महत्त्वाची टिप्स, वडे तळण्यासाठी नेहमी जाड बुडाची आणि खोलगट कढई वापरावी जेणेकरून वडे हे खाली चिटकत नाहीत. चटणी इथे थंड झालेली आहे, त्यामुळे मी आता हातावर पहा अशा प्रकारे आपल्याला लागेल त्या आकारामध्ये याचे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि हातावर अशा प्रकारे चपटे करायचे आहे. लागेल तेवढे मी आता पहिल्या घाण्यामध्ये जेवढे होतील तेवढे इथे गोळे याचे तयार करून घेतलेले आहेत. इथे जर तुमची चटणी पातळ झाली तर अजिबात आपले वडे हे छान तयार होत नाहीत.
यासाठी आपल्याला अशीच घट्टसर चटणी हवी, त्यामुळे आपल्याला बटाटे उकडल्यानंतर ते 5 ते 10 मिनिट तरी निथळत ठेवावे, जेणेकरून अजिबात त्यामध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहत नाही. थोडेसे गोळे करून घेतलेले आहे मी इथे. आता लागेल तसे गोळे बनवून घेणार आहे. आता हे बॅटर आपण पाहूयात. यामध्ये घालायचं राहिलेलं आहे पाव चमचा खाण्याचा सोडा. तर पहा किती छोट्या चमच्याने मी अगदी पाव चमचा ह्यामध्ये सोडा घातलेला आहे. त्यावर थोडंसं वरून असं पाणी घालायचं, जेणेकरून सोडा हा लवकर ॲक्टिवेट होतो. सोडा हा नेहमी शेवटी घालायचा आहे, जेव्हा आपल्याला वडे तळायचे आहे त्याआधी. आता घातलेला सोडा छान यामध्ये फेटून घ्यायचा आहे आपल्याला आणि लगेच आता आपण वडे बनवायला सुरुवात करणार आहोत. कशी वाटते तुम्हाला रेसिपी नक्की तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि पूर्ण रेसिपी पाहायची आहे शेवटपर्यंत. परफेक्ट आणि कमी तेल पिणारे वडे बनवण्यासाठी मी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे कुठेही तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचा नाही. सोडा जेवढा सांगितला तेवढाच टाकायचा आहे, जेणेकरून आपले जे वडे आहे ते तेल पिणार नाहीत. इथे पहा आता मी एक गोळा घेतलेला आहे वड्याचा. आता अशा प्रकारे या पिठामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचा आहे वडा. ठीक आहे. इथे पहा छान तेल तापलेलं आहे आता आपलं. आता आपल्याला गॅस करायचा हा मंद आचेवर आणि वडे आपण ह्यामध्ये सोडून घेऊया. तर पहिले मी तुम्हाला चमच्याने असे पिठामध्ये डीप करून वडे सोडून दाखवत आहे, नंतर आपण हातानेही पाहणार आहोत कसे आपल्याला वडे तयार करायचे आहे. यामध्ये जेवढे बसेल तेवढे मी वडे घालून घेणार आहे. तेल तापलेलं असतं त्यामुळे वडे घालताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरच करायचा आहे, जेणेकरून आपले वडे जास्त लालसर होणार नाहीत. तर पहा परत एकदा दाखवते. अशा प्रकारे आपल्याला डीप करायचं आहे आणि चमच्याने छान प्रकारे असे वडे सोडून घ्यायचे आहे. पीठ जर तुम्हाला कमी वाटलं तर वरूनही तुम्ही अशा प्रकारे घालू शकता पीठ. 4 वडे इथे घालून झालेले आहे माझे. तर आता अजून एक वडा बसेल, तर एक वडा मी घालून घेते. तर 5 वडे एका वेळेस मी तळणार आहे. इथे पहा कढई खोलगट असल्यामुळे वडे अजिबात खाली चिटकत नाहीये आणि तेल ह्यामध्ये भरपूर टाकलेलं आहे. तेल तापलेलं असल्यामुळे एक वडा लवकर झालेला आहे, त्यामुळे मी ते उलटून घेणार आहे. असे उलटणीच्या साहाय्याने वडे उलटून घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे वडे तळून घेणार आहोत, जेणेकरून हे आतून कच्चे राहणार नाही. जास्त फुल फ्लेमवर हे वडे तळायचे नाही. एका साईडने उलटून घेतलेले आहे, आता दुसऱ्या साईडनेही लो टू मीडियम फ्लेमवर छान आपण तळून घेणार आहोत. अगदी टम वडे फुगलेले आहे आणि वड्याने अजिबात तेल पिलेले नाही, हे तुम्हाला मी लास्टला दाखवणार आहे. दुसऱ्या साईडनेही छान तळून झाल्यानंतर आपल्याला एकदा परत उलटून घ्यायचे आहे अशा प्रकारे आणि 1 मिनिट ठेवून आपण लगेच वडे बाहेर काढून घेणार आहोत तेलामधून. अशा प्रकारे छान वडे तळून द्यायचे, अजिबात घाई करायची नाही काढताना, नाहीतर वडे खाताना नुसते पीठ पीठ लागते, अजिबात चांगले लागत नाही वडे. एवढा कमी सोडा वापरूनही अगदी आपले वडे टम फुगलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान आता आपण हे काढून घेणार आहोत तेल निथळून.
आता तुम्ही जवळून पाहू शकता किती छान प्रकारे आपले वडे झालेले आहे. अगदी परफेक्ट आपला वडा झालेला आहे आणि अजिबात तेल पिलेला नाही, हे मी तुम्हाला दाखवणार आहे लास्टला. जाळीवर टिश्यू पेपर अंथरून आपण ह्यावर वडे काढून घेतलेले आहेत. आता दुसरीही आपण वडे काढून घेऊया. व्हिडिओत सांगितलेले टिप्स जर तुम्ही सर्व वापरल्या तर अजिबात घरी वडे बिघडत नाही आणि बाहेरपेक्षाही खूप छान वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये. पहिले वडे चमच्याने सोडले, आता दुसरी बॅच आपण हाताने सोडणार आहोत वडे. हातानेही मी तुम्हाला वडे सोडून दाखवणार आहे. तेलामध्ये गॅस मंद आचेवर केला आहे आणि बसेल तेवढे ह्यामध्ये वडे घालून घेणार आहोत आपण. गाड्यावर मिळतात त्यापेक्षाही अगदी मस्त हे वडे फुगतात आणि तयार होतात. नक्की या प्रकारे तुम्ही घरी एकदा वडे करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कसे झाले ते. आता उलटून घेतलेले आहेत. दुसऱ्या साईडनेही छान तळून घेणार आहोत आपण लो टू मीडियम फ्लेमवर. दोन्ही साईडने छान तळून झालेले आहे वडे. आता काढून घेऊयात आपण. राहिलेले वडेही काढून घेऊयात. आता टिश्यू पेपरवर तेल निथळून घेतलेलं आहे मी छान ह्याचं. तर मी जेवढे बटाटे घेतले होते एक पाऊण किलो असेल अंदाजाने, तर त्यामध्ये माझे ह्या आकाराचे 20 वडे तयार झालेले आहेत. आता हा पहा अगदी कमी तेलकट वडा, दोन्ही साईडने वडा छान तळला गेला आहे. आता वडा आतून पाहूया कसा झाला आहे ते. तर पहा छान अगदी स्टफ झालेला आहे वडा आतून आणि अजिबात तेलकट दिसत नाहीये, तुम्ही पाहू शकता. आणि छान आता आपण पावाबरोबर सर्व करणार आहोत. या तुम्ही सर्व करायला आणि त्याबरोबरच रेसिपी आवडल्यास चॅनलला लगेच 1 सेकंदात सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.